सध्या ऊन खूप वाढलेलं आहे, तर शरीराला थंडावा देण्यासाठी आज आपण इथं कैरीचं पन्हं पाहणार आहे. मार्केटमध्ये आता लिंबू खूप महाग होतात उन्हाळ्यामुळं, त्यामुळे आपण ना कैरीचं पन्हं इथं आज पाहणार आहे. कैरी ही पोटाला थंडावा देण्याचं काम करते लिंबाबरोबर, त्यामुळं आज आपण कैरीचं पन्हं अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये कसं करायचं हेच पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर इथं मी दोन तोतापुरी कैरी घेतलेली आहे. कैरी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे व त्याला पुसून घेतलेले आहे. कैरी घेताना आपल्याला इथं कैरी कडकच घ्यायची आहे. तर दोन कैरीचा मी तुम्हाला इथं गर कसा करायचा तेच दाखवणार आहे. तर आता आपण कैरीचं वरचं साईड आधी कट करून घेऊया. आता आपल्याला ही कैरी शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये कैरी घालून घेऊया आणि एक ग्लास आपण इथं पाणी घालून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी पुरेसं होतं. आता ना आपण झाकण लावून घेऊया कुकरला आणि त्याच्यानं आपल्याला इथं तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तीन ते चार शिट्ट्यामध्ये कैरी चांगली शिजते आपली. तर आता तीन ते चार शिट्ट्या आपण इथं काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता कुकर पूर्ण थंड झालेला आहे. झाकण काढून घेऊया आपण. तर कैरी मस्त अशी शिजलेली आहे आपली. तीन ते चार शिट्ट्यामध्ये सालसुद्धा साईडला झालेला आहे. आता एका बाउलमध्ये आपण ही कैरी काढून घेऊया आणि ह्याचं पूर्ण ना थंड करून घ्यायची आहे कैरी, कारण का कैरी खूप गरम असते, हाताला चटके बसतात, त्यामुळे कैरी पूर्ण थंड करून घ्यायची आहे. आणि नंतर चमच्याच्या साहाय्याने ह्याचा गर करून घ्यायचा आहे, किंवा कैरी थंड झाली ना की तुम्ही हाताने सुद्धा कुस्करून असं त्याचा गर सगळा इथं काढून घेऊ शकता, पण आपण चमच्याने इथं ह्याचा गर काढून घेऊया. जो सालावर गर असतो ना तो गर सुद्धा आपल्याला सेम चमच्यानेच काढून घ्यायचा आहे. तर आता मी सगळा गर ह्याचा आधी काढून घेत आहे. कैरी पूर्ण थंड झाली ना की हातात घेऊन ना चमच्यावर चमच्याने त्याचा गर असा ना काढून घ्यायचा आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे. एकदम दाटसर असा आपल्याला ना कैरीचा हा गर आपल्याला इथं मिळतो. अगदी थंडावा देण्याचं काम कैरीसुद्धा उन्हाळ्यामध्ये करते. जितकी कैरी खाल्ली ना तितकी शरीराला चांगली असते. तर बघा मी सगळा गर असा सेम पद्धतीने कैरीचा आपण इथं काढून घेतलेला आहे, सालेचं सुद्धा. तर आता आपण हा गर ना मोजून घ्यायचा आहे. जितका गर भरण तितका आपल्याला इथं गुळाचा किंवा साखरेचा वापर करायचा आहे. तर मला टोटली एक वाटी इथं दोन कैरीचा पल्प मिळालेला आहे. तर हा पल्प एक वाटी आहे, तर आपण इथं एक वाटी गूळ वापरणार आहे. तुम्ही साखर वापरली तरी चालेल. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा गर पल्प सगळा घालून घेऊया आणि एक वाटी गूळ घालायचा आहे. आणि थोडंसं आपण ना हे चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊया, कारण का कोमट कैरी आहे तर त्याच्यामुळं गूळ असा पटकन ना वितळला जातो, किंवा तुम्ही चाळणीवर ठेवून ना व हाताच्या साहाय्याने चमच्याच्या साहाय्याने खाली पल्प पाडून घेऊ शकता, किंवा सेम असं मिक्सरमध्ये केलं तरी चालतं. आता बघा वितळलेली आहे कैरी, फक्त मिक्सरला आपण आता पल्स मोडवर ना दोन तीन वेळा फिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी दोन तीन वेळा इथं फिरून घेतलेला आहे. एकदम मस्त असा घट्टसर असा हा पल्प आपल्याला इथं मिळालेला आहे आणि गुळामुळं कलरही खूप छान असा आलेला आहे, एकदम बदामीसर. तर इतका छान असा आपला हा घट्टसर पल्प तयार झालेला आहे. तर ह्या काचेच्या बरणीमध्ये ना तुम्ही हा स्टोअर करून ठेवू शकता. उन्हातून आलं की पटकन असा ना हा कैरीचं पन्हं तुम्ही तयार करून घेऊ शकता. अगदी दोन मिनिटांमध्ये हे पन्हं तयार होतं. तर तुम्ही फ्रीजमध्ये हे असं स्टोअर करून ठेवू शकता. आता हे पन्हं कसं करायचं आपण हे लगेच पाहून घेऊया. तर बरणी आता आपण साईडला ठेवून द्यायची आहे. तर मस्त असं पन्हं आता मी कसं करायचं हे लगेच दाखवते. ग्लास घेतलेले आहेत, आईस क्यूब टाकलेला आहे आणि दोन चमचे आपण ह्यातलं कैरीचं पन्हं घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं आवडेल त्या हिशोबाने तुम्ही ह्यात चमचे ॲड करून घेऊ शकता. मी दोन चमचे घालणार आहे. आणि थंडगार आपण ना असं ह्यातलं पाणी घ्यायचं आहे, माठातलं घ्या किंवा फ्रीजमधलं घ्या. आणि ना एक ग्लास आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काही खूप घट्ट असतं ना, त्यामुळं ना चमच्याने मिक्स करून घ्यायचं हे पण आपल्याला चांगलं. तर दोन्ही ग्लासातलं आपण पण आता मिक्स केलेलं आहे, पाहू शकता. तर तिथे वेलची पावडर जर तुम्हाला आवडत असेल ना तर वेलची पावडर घाला, खूप छान अशी टेस्ट येते. आणि जर मसाला पण करायचा असेल ना तर थोडंसं जिरं आणि ओवा ना खलबत्त्यामध्ये कुटून तुम्ही ह्यात घातला ना तरी मसाला प पण आपलं इथं तयार होतं. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुदिना असेल ना पुदिना हाताने थोडासा असा तोडायचा आणि ना त्याच्यावर घालून घ्यायचा, म्हणजे मस्त असा पुदिनाचाही फ्लेवर आपला त्याच्यामध्ये उतरतो. तर अशा तऱ्हेने आपलं कैरीचं पन्हं अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तयार झालेलं आहे. खूप वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपलं हे कैरीचं पन्हं तयार होतं. तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच तुम्ही हे कैरीचं पन्हं करून पहा. खूप छान टेम्पटिंग रिफ्रेशिंग असं हे ड्रिंक इथं तयार होतं. तर उन्हाळा स्पेशल हे कैरीचं पन्हं तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय. पाहत राहा आपल्या रेसिपी.